चल जाऊ आपण.
हॅलो नमस्कार. तर आज आहे पंचवीस ऑगस्ट आणि आज आहे माझा वाढदिवस.
गाडी चावी कुठे आहे? ए, गाडी चावी कुठे आहे?
तर आज रात्री छोटंसं सेलिब्रेशन झालं, म्हणजे ह्यांनी केक वगैरे आणला होता, तर सेलिब्रेशन ते रात्री करून घेतलं.
सोनू.
आणि आता आम्ही चाललो आहे जेवायला संध्याकाळी. म्हणजे दिवसभर काय असं वेगळं काय केलं नाही, नॉर्मल डे होता आपला तसंच. आता काय एवढी एक्साइटमेंट राहिली नाही बड्डेची. तर आता आम्ही जेवायला जातोय बाहेर आणि अथांग मी आणि अथांगचा पप्पा. तर ह्यांनी रात्रीच केक आणला होता सेलिब्रेशनसाठी, तर आम्ही ते रात्रीच सेलिब्रेशन करून घेतलं. खरं तर माझा वाढदिवस सोमवारी होता आणि संडेला ना मी माझ्या घरी गेली होती आणि मला माहितीच नाही ह्यांनी केक वगैरे आणलेला. आणि हे नाईट करून आले होते, म्हणजे दुसऱ्या दिवशी डेला जाणार होते, तर पूर्ण दुपारी आले होते आदल्या दिवशी गेलेले. तर येता येता ते केक वगैरे घेऊन आले आणि मी त्या टायमिंगला माझ्या घरी गेलेली होती, त्यामुळे मला माहिती नाही. आणि अचानक मला ते सरप्राईज त्यांनी दिलं.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear. Photo काढ, फोटो काढ. हळूहळू, हळूहळू, हळू. खा केक खा. हे बघ, असं.
आरशात बघायला चाललाय स्वतःला. तर आता आम्ही चाललो होतो बाहेर जेवायला आणि जाता जाता वाटेतच एक गणपती बाप्पांचं आगमन होत होतं, म्हणजे गणपती बाप्पा येत होते कोणत्या तरी भागातले. आणि मला ते खूप खूप आवडलं, कारण का दरवर्षी ना आम्ही वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही लोकं जेव्हा बाहेर पडतो ना कुठे, म्हणजे पार्टी वगैरे काय करायला, तर मला गणपती बाप्पांचं दर्शन होतंच होतं. आणि मला ती गोष्ट ना खूप भारी वाटते, कारण का माझा जन्म आहे ना तो गणेश चतुर्थीच्या जवळपास झालेला आहे. म्हणजे गणेश गणपती बाप्पा येतात त्या टायमिंगच्या आधी किंवा गणपती बाप्पा आलेले असतात तेव्हा. आणि माझ्यासाठी हे माझ्या आयुष्यातलं भाग्य, एकतर जन्म माझा कोकणातला आणि त्याच्यामध्ये गणपती बाप्पांचं आशीर्वाद, एकदम भारी वाटतं ते सगळं. ऑगस्ट महिना मला त्याच्यामुळे ना खूपच आवडतो, कारण का गणपती बाप्पांचं येणं असतं आणि त्याच्यामध्ये वाढदिवस पण आपला. आणि हे गणपती बाप्पा येत आले आहेत ना, तर तिथे ना खूप छान डेकोरेशन केली, सजावट आहे. म्हणजे त्यांचं जेव्हा welcome चालू होतं ना, तर तेव्हा ते ना खूप छान असं बघा ना, ते लायटिंगचं वगैरे पोल हे केलेत, त्याच्यामध्ये ना नंदी आणलाय त्यांनी, तिथे नंदी पण म्हणजे असं असं मूर्तीचा न न मूर्तीमध्ये आहे नंदी, पण ते खूप छान वाटतं. आणि अघोरी पण आहेत, अघोरीचं ॲक्टिंगमध्ये अघोरी आणलेत त्यांनी, ते सुद्धा मी व्हिडिओमध्ये सगळं कॅप्चर केलं, ते तुम्हाला दिसेलच पुढे. गणपती बाप्पा आले ते बघून माझ्या झिलाला तर काय मज्जा वाटते, ते बघून आम्हाला पण लय आनंद वाटतोय, मस्तच मजा येते. बाप्पा बाप्पा नुसतं ओरडतोय.
अरे
काय आहे ते?
O T P
मोठी फिश. आरवाना आहे तो, आरवाना. कोणता फिश आहे?
nine O T P
अरे त्याचं नाव आरवाना आहे. तुझं नाव कसं अथांग आहे, तसं त्याचं नाव आरवाना आहे.
ओय
त्याला आवाज दे, आरवाना बोल.
अव्वा
बोल मी असं नाही बोले, बस आरवाना.
आम्हाला
<laughs> आवारा आवाराच आहे तो. सोनू तो चावतो हा, तो डेंजर फिश आहे,
ओय एकदम पीस नाही
डेंजर. असं आपण बोट टाकलं ना तर आपला बोट पण असं खाईल खूप.
नाही नाही इपी
हा पप्पी पप्पी बिप्पी देत नाही तो, नाही देत पप्पी वगैरे.
नाही येतात नाही येत येतात.
हाय आरवाना,
अरे त्याला
हाय आरवाना,
अरे त्याला
येतोयस काय?
नाही आता इथे येतो.
येतोय आमच्या घरी. बघ केवढा मोठा आहे ना,
जाओ जाओ जाओ
बघ तो घाबरत नाही, डेंजर आहे तो. बघ कसा राहायला थाटतात उभा तो बघ.
जाओ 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 जाओ.
होय तर चावता तो.
अरे अवर बबल
मा बबल्स.
ओय हे काय
चल जाऊया आपण जेवायला.
मम्मा लेना बाय
चला जाऊया, चल बाय अरवाना.
बाय अल्लाला.
<laughs> चल.
ओय
कंझ्युमर नंबर किती भरायचे
ओय मम्मा
हे घे.
अमू अमू.
अमू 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 <laughs> रॉक सारखं रॉक करतो रे.
व्हेज आहे ना?
बाहेर येताना ना हे अशी पोरं आहेत ना, घरी ठेवत जावा तुमची. ह्याला पण आता घरी ठेवणार आहे.
आता गेली नाही रे.
घरी राहायचं जरा काय खाऊन दिलं नाही त्याने, नुसतं इकडे तिकडे धावतोय.
आता
ते बघ ते बघ, हा बिघडलेला पोरगा आहे.
व्हिडिओ काढते इकडे नको, नाही सांग, नाही नाही.
हा मारतो चावतो, आई टी शर्ट कापतो, कपडे फाडतो लोकांचे. आई बघ चावला बघ एवढा जोरात आहे बघ हाताला बघ. बापूच पोलीस आहे ह्याचा आणि हा गुंडा आहे एक नंबरचा.
उताला ये आता.
चुप, मग कोण आहे?
मुफा.
<laughs> लागलं तुलाच लागलं, चेअर लागली चेअर. असंच पाहिजे. बापाने शिक्षा दिली, बापाने शिक्षा दिली. त्याला जरा पण बसून शांत जेवायला देत नाहीये, नुसता इकडे धावतो तिकडे धावतो, नुसता वैताग दिलाय पोराने. दोन घास कुठे सुखाचे नाही खाल्लेत आम्ही. हॉटेलला आलोय पैसे भरायला, बिल भरायला फक्त. हे असली पोरं आणायची नाही परत.
सोनू जा ना, बसू दे ना शांत.
<laughs>
हो, आपला आपल्या घरी आहे ना केक, दुसऱ्याचा बर्थडे आपला नाही रे.
तिकडे ना मागे ना एक आहे ना बर्थडे, म्हणजे आज अजून एक बर्थडे आहे कोणातरी, तर त्या मुलीचा बर्थडे सेलिब्रेशन करताय तिकडे. तर है ना ते गाणं लावलंय, तर आता हसतोय आणि मला म्हणतोय केक आणला मम्मा तिकडे जाऊन. ह्याला रात्री एवढा केक खायला दिला तरी आता लोकांचा केक आणायला जायचं त्याला खायला बर्थडेचा. हे बघ, हे बघा आमचा बॅड बॉय, बघा आमचा बॅड बॉय. हा आता नको ना,
हे घे रे,
नीट नीट कंबर इंबर हॅलो. डिम्पल डिम्पल कुठे? Take it take it.
कर एक नंबर कर आता, एक नंबर आता येईल बघ.
<laughs> काढला, जेवण झाला, आता फोटोशूट चालू ना, है ना? <laughs> तो पण करतो मग तुला कसा सर्कस. हा सर्कस झाली.
दादी
हा हिरो दिसला, हिरो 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 आहे, हिरो आमचा हिरो आहे, हिरो.
का आला बंगा
तुला जेवायला आलो होतो, जेवण वगैरे झालं मस्त, असं छान होतं जेवण वगैरे. आणि ह्या टायमिंगला आम्ही म्हणजे रात्री सेलिब्रेशन करायला घेतलं असं, नाही तर दुपारी वगैरे घेतो, पण रात्रीच्या टायमिंगला घेतलं. असंच एवढं काही खास वाटत नाही, बड्डे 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 असं काय वाटत नाही. आता तिथे तो परत डॅडाला घेऊन गेलाय फिश बघायला, दाखवतो तुम्हाला. मग अशी मला घेऊन <coughs> आला तेव्हा मला घेऊन गेला फिश बघायला, आणि आता त्याच्या डॅडाला, आणि आता फिश जास्तच उसळतोय. अरे आता तर जास्त उसळतोय तो फिश, मगाशी तरी शांत होता.
त्याला भूक लागली तेव्हा फिश टाकले त्याला. तर तो खाईल बघ आता फिश खाईल बघ.
हा म्हणून ते मगाशी नव्हते फिश टाकलेले, म्हणून तो एवढा आता हे करतोय.
ते बघ खाईल बघ त्याला, ते बघ त्याला भूक लागली ना.
आम्हाला आता भाऊ खाऊन दाखवतोय तो, आता त्याला खायला टाकलंय, छोटे मासे टाकलेत मेलेले, तर तो काय खाऊन बिऊन दाखवत नाही.
ऐ ऐ
आम्ही ते उभे म्हणून आम्हाला नखरे करून दाखवतोय.
मम्मा मम्मा ऐ हे काय?
काय
फिल्टर आहे रे सोना ते,
त्याला खेळ खेळायला येते, खेळायला.
ऐ बाबा
ऑक्सिजन आहे सोना ते, ऑक्सिजन.
हे काय?